raj thackreay यांच्या शिवतीर्थ निवासस्थाना बाहेरची ही दृश्य आहेत. uddhav thackreay यांनी raj thackreay यांची भेट घेतलेली आहे. तब्बल एक तासाहून अधिक काळ ही बैठक झालेली आहे आणि आता uddhav thackreay हे शिवतीर्थाहून निघाल्याचं पाहायला मिळतं आहे. तब्बल दीड एक, एक ते दीड तासापासून दोन्ही बंधूंमध्ये चर्चा सुरू होती आणि आता uddhav thackreay हे शिवतीर्थाहून निघाल्याचं पाहायला मिळतं आहे. या भेटीमध्ये नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली याबाबतचा तपशीलही समोर येईलच. मात्र जागा वाटपाबाबत सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाली का ते पाहणंही महत्त्वाचं असेल. raj thackreay आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील जी भेट आहे ती संपलेली आहे आणि आता uddhav thackreay हे शिवतीर्थाहून निघालेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या ज्या भेटीगाठी होत आहेत त्या भेटीगाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. युतीची जरी अधिकृत घोषणा झालेली नसली तरी मात्र जागा वाटपाबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाली असेल याबाबतची ही जी अटकळे आहे ती बांधली जात आहेत. आणि आता uddhav thackreay हे raj thackreay यांची भेट घेऊन निघालेले आहेत. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या भेटीगाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गेल्या जुलैपासून ते आता नोव्हेंबरपर्यंत raj thackreay आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अनेकदा भेट झालेली आहे. uddhav thackreay यांच्यासोबत वरुण सरदेसाई सुद्धा होते, यासह अनिल परब सुद्धा होते. प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडे आपण जाऊयात. श्रेयस, आता uddhav thackreay हे जवळपास दीड तास raj thackreay यांच्यासोबत चर्चा करून निघाल्याचं दिसतंय.
बघू शकतो पक्षप्रमुख uddhav thackreay हे आता थेट मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्या घरून निघालेले आहे. पक्षप्रमुख uddhav thackreay यांचा संपूर्ण कॉन्वॉय जो आहे तो आता निघालेला आहे. उद्धव ठाकरेंसोबत वरुण सरदेसाई होते. आपण पूर्वी पण सांगितलं, म्हणजेच एकंदर काय तर युतीच्या चर्चा आता कुठेतरी पुढच्या क्रमांकाने वाढलेल्या आहेत असं आपण बघू शकतो. आणि त्याच गोष्टीमध्ये आज उद्धव ठाकरे जे आहेत ते एक तास तीस मिनिटं ही चर्चा संपूर्ण सुरू होती. एक तास तीस मिनिटं शिवतीर्थ या निवासस्थानी पक्षप्रमुख uddhav thackreay वरुण सरदेसाई यांच्यासोबत आले होते आणि त्याच्यानंतर मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्या
सोबत आले होते आणि त्याच्यानंतर मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्यासोबत त्यांचे प्रमुख नेते मंडळी होती. युतीच्या चर्चा काय काय झाल्या त्याकडे त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, मात्र युतीच्या चर्चा झालेल्या आहेत असं कुठे ना कुठे कळतंय. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना पक्ष uddhav thackreay आणि मनसे अध्यक्ष raj thackreay हे आपल्या प्रमुख नेते मंडळींसोबत आले, कारण वरुण सरदेसाई हे चर्चेत आहेत, कारण त्यांनी युतीच्या चर्चांमध्ये जो काय अभ्यास युतीचा करायचा आहे, जो काय अभ्यास सीट शेअरिंगचा करायचा आहे, त्याच्या वरुण सरदेसाई शिवसेनेकडून आहे, तर दुसरीकडे पक्षप्रमुख uddhav thackreay यांच्यासोबत मनसेचे जे प्रमुख नेते म्हणजे बाळा नांदगावकर असेल, नितीन सरदेसाई असेल ते होते, अविनाश जाधव ठाण्याचे जे मनसेचे प्रमुख नेते होते. पुन्हा एकदा आपण शिवतीर्थावर आलोय. शिवतीर्थाकडे आता खऱ्या अर्थानं सगळ्यांचंच लक्ष आहे. त्याचं कारण हेच की पक्षप्रमुख uddhav thackreay आपला कोणताही का नियोजित कार्यक्रम नसताना आज उद्धव मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्या भेटीला आले आणि हे चित्र समोर आलंय.
आता एक तास तीस मिनिटं ही चर्चा ही संपूर्ण झालेली आहे, बैठक संपलेली आहे. त्यामुळे बैठकीतून काय काय निष्पन्न झालं ते आता ह्याच नेते मंडळी सांगतील तर कळेल. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे कळायला हवं की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कुठल्याही नियोजित कार्यक्रम किंवा आता आम्ही बैठक घेतोय हे कुठल्याच का गोष्टीला सांगत नाहीयेत आणि ते नियमितपणे ते घेताना दिसतायत. दोन्ही पक्षाचे नेते सुद्धा एकमेकाला भेटतायत. त्यामुळे युतीच्या चर्चा ठाकरे बंधूंच्या मोठ्या प्रमाणावर आणि सकारात्मक सुरू आहेत हे चित्र आता आपल्या समोर येताना दिसतंय. प्रामुख्याने आपण बघितलं गेलं तर आता या सगळ्या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष यासाठी लागलंय कारण आज पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज इथं या शिवतीर्थ निवासस्थानी जे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं निवासस्थान तिकडे आले होते. एक तास तीस मिनिटं ही चर्चा करून आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे निघालेत. गाडीत त्यांच्यासोबत वरुण सरदेसाई बसले होते. त्यासोबत आपल्याला कळतं की मनसेकडून प्रमुख नेते मंडळी बालनामकर, नितीन सरदेसाई, अविनाश जाधव हे देखील होते. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगितलं पाहिजे की ठाकरे बंधू जर एकत्र येत असतील आणि एकत्र येणार असतील अशी घोषणा जरी अधिकृतपणे झाली नसेल तरी या भेटीमागचे कारण युतीचंच आहे. कारण प्रमुख नेते मंडळींना घेऊन जेव्हा आपण खऱ्या अर्थाने भेटीगाठी करतो तेव्हा ती गोष्ट युतीसाठीच असते. हे चित्र आता समोर येताना दिसतंय आपल्याला. आणि हे दिसत असताना आताच्या घटकेला मनसे आणि shivsena ठाकरे गट यांची ताकद दोघांनी एकमेकाच्या विरोधात अनेक निवडणुका आजपर्यंत लढल्या आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे जी ताकद आहे दोघांची ती एकीकडेच असणार आहे. सगळे पॉकेट जर आपण बघितलं गेलं तर दादरमध्ये जर shivsena ठाकरे गटाची ताकद आहे तर दादरमध्ये मनसेची देखील ताकद आहे. माहीममध्ये shivsena ठाकरे गटाची ताकद आहे तर माहीममध्ये मनसेची देखील ताकद आहे. या सगळ्यांमधून जर सीट शेअरिंग करायची असेल तर अनेक चर्चा गोष्टी कराव्या लागतील. मनसेचे प्रमुख नेते मंडळी आहेत, जे मनसेचं इकडे ऑफिस आहे कृष्णकुंजला, जिकडे निवडणूक कार्यालय आहे, तिकडे मनसेचे प्रमुख नेते मंडळी म्हणजे संदीप देशपांडे आणि त्यांची कोर टीम जी मुंबईची आहे त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एकशे पंचवीस जागांचा प्रस्ताव आम्ही देऊ शकतो. त्याचं कारण एकशे पंचवीस जागांवर आमची तयारी आहे. पण या सगळ्या एकशे पंचवीस जागा जरी पाहिल्या गेल्या तरी shivsena ठाकरे गटाकडून मनसेला किती जागा देता जाईल आणि जर ती जागा दिल्या जाईल तर shivsena ठाकरे गट किती जागा ठेवेल? कारण या घटकेला आता सगळ्या गोष्टी जरी पाहिल्या गेल्या तर सगळ्या निवडणुकांमध्ये सगळी ही जी निवडणूक आहे ती प्रामुख्याने तीन वर्षानंतर होणारी निवडणूक आहे. त्यामुळे तीन वर्षानंतरची निवडणूक आहे तर सगळ्यांना ए बी सी म्हणजे प्रामुख्याने पहिल्या स्टेपपासून सुरू करायचं आहे. त्यामुळे आताच्या घटकेला सगळ्यात मोठा मिनिमम प्रोग्राम जो आहे दोन ठाकरे बंधू ठरवतील तो मिनिमम प्रोग्राम सगळ्यात जास्त महत्त्वाचा आणि त्याच्यावर चर्चा झाली आहे या बैठकीत. अशीच खऱ्या अर्थानं चिन्ह आता आपल्याला दिसून येत आहे.
नक्कीच श्रेयस, आपण जर बघितलं तर युतीचा मुद्दा या बैठकीमध्ये आहेच आहे, मात्र यासह जागा वाटपाचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळे जागा वाटपाचा जो पेच आहे तो कायम असू शकतो आणि त्याबाबत नेमका कुठला फॉर्म्युला ठरवला जाऊ शकतो?
आतापर्यंत आपण जे जे फॉर्म्युले म्हणू ती फॉर्म्युला फक्त तर्क आणि वितर्कच असतील, कारण एकंदर पाहिलं गेलं तर कुठलाच फॉर्म्युला जोपर्यंत नेते मंडळींकडून येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉमन मिनिमम प्रोग्रामचे शब्द महाविकास आघाडी जेव्हा तयार होत होते तेव्हा सुद्धा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे बा बाळासाहेब थोरात यांनी वापरला होता. तेच शब्द आता ठाकरे बंधू पण वापरताना दिसत आहेत. कारण कॉमन मिनिमम प्रोग्राम ह्यासाठी आहे की दोघंही पक्षांचे जरी समान खऱ्या अर्थानं आपलं ग्राउंड रियालिटी असो तरीही ग्राउंड रियालिटी जर समान असेल तरी अनेक गोष्टींमध्ये विश्वास, अनेक गोष्टींमध्ये खऱ्या अर्थानं पक्षांनी जी काम केलं ते वेगळेपण आहे. शिवतीर्थ या निवासस्थानी जरी आज बैठक झालेली असली तरी शिवतीर्थ ह्या निवासस्थानीची बैठक ही काय शेवटची बैठक नाहीये, ही बैठका होत राहत आहेत. पण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष raj thackreay आज उघडपणे भेटताना दिसत आहेत. त्याचाच अर्थ कुठे ना कुठे आता या युतीची चर्चा जी आहे किंवा चर्चा जी होत आहे ती कुठे ना कुठे पुढच्या पदावर गेलेली आहे. पुढच्या पदावर जरी चर्चा गेलेली असो तरी प्रामुख्याने या चर्चेमध्ये अशी सुद्धा एक वेगळं समीकरण तयार होतं. तो समीकरण असं आहे की मनसे आणि shivsena ठाकरे गटाचे जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा चर्चा होताना युतीच्या दिसत आहेत. म्हणजे कोण, तर बाळा नांदगावकर मनसेचे प्रमुख नेते आहेत, नितीन सरदेसाई मनसेचे प्रमुख नेते आहेत. तसंच आज गाडीत आपण बघितलं गेलं तर वरुण सरदेसाई उद्धव ठाकरेंसोबत आले होते. जरी त्यांच्या परिवारातले एक सदस्य असो तरी वरुण सरदेसाई यांच्यावर जबाबदारी युतीची आहे असं चर्चा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुठे ना कुठे ही जर चर्चा होत असेल तर ही चर्चा युतीचीच झाली असेल. आणि मी पहिलं पण सांगतो आणि आताही आपण प्रेक्षकांना सांगितलं पाहिजे, या युतीच्या चर्चांमध्ये अनेक गोष्टी समोर जरी येत असतील तरी प्रामुख्याने नेते मंडळींना ही चर्चा संपूर्णपणे करावी लागते. त्याचं कारण हेच की आता ज्या गोष्टी ठरतील त्याच गोष्टी पुढे येताना प्रत्येक पायरीवर तीच गोष्ट आपल्याला सामावून घ्यावी लागेल, त्या गोष्टीवर होकार द्यावा लागेल. त्यामुळे आता ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी होकाराच्या नकाराच्या नसून या गोष्टी आता एक पूर्ण ग्राउंड तयार होतोय ठाकरे बंधूंचा आणि याच ग्राउंड रियालिटीवर कुठे ना कुठे वरचे खरं तर पदं आणि नंतरच्या गोष्टी आपण कोणाला सीट देणार आहोत, कोणाला सीट शेअर करणार आहोत, कुठल्या उमेदवाराला उभं करणार आहोत, या सगळ्या गोष्टी याच ग्राउंड रियालिटी नंतरच खरं तर डिसाईड होणार आहेत.
हो श्रेयस, आपण जर बघितलं तर अगदी तीन ते चार दिवसापूर्वीच uddhav thackreay हे संजय राऊत यांच्या निवासस्थानी गेलेले होते, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती आणि त्यानंतर ते तीन ते तीन ते चार दिवस उलटले, त्यानंतर उद्धव ठाकरे हे शिवतीर्थ निवासस्थानी आलेले आहेत. त्यामुळे एकूणच संजय राऊत या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती दूर आहेत तब्येतीच्या कारणास्तव. त्यामुळे उद्धव ठाकरे हे स्वतः या सगळ्या पार्श्वभूमीवरती raj thackreay यांची युती संदर्भात असेल किंवा जागा वाटपा संदर्भात असेल भेटीगाठी घेण्यासाठी आले असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणखी काय काय तपशील हे समोर आलेले आहेत?
खऱ्या अर्थानं आपण बघितलं गेलं तर संजय राऊत हे जेव्हा संजय राऊतांना उद्धव ठाकरे भेटले होते ते फक्त त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटले होते. त्याच्यात कुठलेही आम्ही गोष्टी डिस्कस केल्या नाही, चर्चा केल्या नाही, पण शेवटी संजय राऊतांकडे अनेक गोष्टी समोर होत्या. संजय राऊतच खऱ्या अर्थानं काही महिन्यांपूर्वी वक्तव्य या युतीबद्दल संजय राऊतांनीच पहिलं केलं होतं की दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का, तर हो येऊ शकतात. दोन ठाकरे बंधूमध्ये निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात का, तर येऊ शकतात. ह्याचं पहिलं वक्तव्य जर कोणी केलं असेल तर संजय राऊतांनीच केलेलं. मात्र ह्या जरी गोष्टी असेल तरी आत्ताच्या घटकेला आपल्याला जी चर्चा रंगताना दिसते, दोन्ही पक्षाकडून जी चर्चा होताना दिसते की मनसेकडून पण जी नेते मंडळी ते सुद्धा तयार आहेत, शिवसेनेकडून पण नेते मंडळी ते सुद्धा तयार आहेत आणि ते खुद्द चर्चा करताना दिसत आहेत आणि हे चित्र समोर येताना दिसत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष raj thackreay हे नवव्यांदा, दहाव्यांदा किंवा अकराव्यांदा जरी भेटले असतील आताच्या घटकेला विजय मेळाव्यानंतर, तरी आजच्या घटकेला ते युतीसाठीच भेटलेत. हे चित्र आता आपल्याला समोर येताना दिसतंय. शिवतीर्थ या निवासस्थानी आज उद्धव ठाकरे जे होते ते साडे अकरा बारा साडे अकराच्या दरम्यान इकडे आले होते आणि आता आपण खऱ्या अर्थानं बघतो वन फॉर्टी फाय झाले आहेत आणि आताच उद्धव ठाकरे जे आहेत ते आता निघाले आहेत. आपण बघू शकतो राजू पाटील जे आहेत ते राजू पाटील सुद्धा आता मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्या घरून निघाले. राजू पाटील यांची गाडी आपण मनसे अध्यक्ष raj thackreay यांच्या घरून निघताना पाहतोय. राजू पाटील हे मनसेचे प्रमुख नेते आहेत जे त्यांच्यावर कल्याण डोंबिवलीची जबाबदारी मनसेच्या पक्षाकडून देण्यात आली आहे, त्यामुळे ते सुद्धा निघाले. त्यामुळे या सगळ्या निर्णयामध्ये फक्त मुंबई महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली किंवा ठाणे या सुद्धा चर्चा केल्या गेल्या आहेत का, आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र एकंदर पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की युतीच्या संदर्भात ठाकरे बंधूंची चर्चा ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आता उघडपणे उद्धव ठाकरे आणि पक्ष पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष raj thackreay हे उघडपणे भेटताना दिसत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आता युती चर्चा ही मोठ्या प्रमाणावर होताना दिसते आणि हे चित्र समोर येताना दिसतंय. आपण बघू शकतो जेव्हा विजय मेळावा होता तेव्हा काँग्रेस पण सोबत होती, जरी काँग्रेसच्या मंचावर नव्हती आली तरी राष्ट्रवादी सुप्रिया सुळे आपल्याला मंचावर दिसलेल्या, राष्ट्रवादी जितेंद्र आव्हाड आपल्याला मंचावर दिसलेले. पण आताच्या घटकेला जर ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर महाविकास आघाडीचं समीकरण होणार तरी काय आहे, कारण काँग्रेसने थेटपणे सांगितलं की आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये मनसेसोबत युती करणार नाही. जर मनसेसोबत युती नसावी तर मग ठाकरे बंधू काय फक्त ठाकरे बंधू एकत्र राहणार आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा निर्णय जो होणार तो वेगळा होणार आहे का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष माधुरी लागलेलं आहे. त्याचा अर्थच हा की जर ठाकरे बंधू एकत्र लढत असेल तर दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्या दोनशे सत्तावीस जागांपैकी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जाईल आणि मग ती जागा वाटप केलं जाईल.
हो
आणि राष्ट्रवादींचे शरद पवार जे आहेत ज्येष्ठ नेते ते काय निर्णय घेत आले सगळ्यांमधून, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
नक्कीच श्रेयस, सध्या जर बघितलं तर गाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत वरुण सरदेसाई हे पाहायला मिळालेले आहेत आणि सोबतच एक फोटो जो समोर आलेला आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे, raj thackreay आणि मध्ये अविनाश जाधव हे दिसत आहेत. यासह आणखी मनसेकडून कोणकोणते नेते या बैठकीला उपस्थित होते जिथे पाहायला मिळालं किंवा ठाकरे सेनेकडून आणखी कोण कोण पाहायला मिळालं का?
खऱ्या अर्थानं आपण बघितलं गेलं तर या घटकेला आता आपल्याला वरुण सरदेसाई आपल्या गाडीत जाताना दिसले. जो फोटो आता आपल्याला दिसतोय याच्यामध्ये अविनाश जाधव सुद्धा, कारण अविनाश जाधव सकाळपासून आता आहेत. आपण काही वेळापूर्वी दाखवलं सुद्धा राजू पाटील देखील आता इकडून जस्ट निघाले. त्यामुळे कुठे ना कुठे ठाणा कल्याण डोंबिवली आणि मुंबई महानगरपालिका या सगळ्या गोष्टीचा जर निर्णय आहे तो आज खऱ्या अर्थानं त्याची चर्चा झाली का, सगळ्यांचं जी चर्चा आहे ते व्यापक झाली चर्चा आहे का? कारण एकंदर पाहिलं गेलं तर आपण बघू शकतो तर मनसेनी नगर परिषदेच्या किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपण कुठेही लक्ष देणार नाही आहोत, कारण पक्ष म्हणून ज्या ज्या चर्चा मॅरेथॉन बैठका निवडणूक कार्यालयात होत आहेत त्या बैठकांमधून संपूर्ण बैठका त्या फक्त आणि फक्त हे मुंबई महानगरपालिकाबद्दल होत आहेत, मुंबईच्या या गोष्टींमध्ये होत आहेत. शिवतीर्थ निवासस्थान जिकडे खऱ्या अर्थाने बैठका झाल्या आहेत, त्यामुळे आताच्या घटकेला आपल्याला कळतंय की बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील आणि या सगळ्या गोष्टींमध्ये शिवतीर्थ निवासस्थान जिकडे आज पक्षप्रमुख uddhav thackreay हे इकडे आले होते, या बैठकीला आले होते. ही बैठक यासाठी महत्त्वाची आहे कारण त्यांच्यामध्ये अविनाश जाधव, वरुण सरदेसाई शिवसेनेकडून सुद्धा होते, अविनाश जाधव होते, राजू पाटील होते. त्यामुळे कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर बैठक ही सकारात्मक बैठक झाली आहे का, या बैठकीत कोणता निर्णय झाला आहे का आणि या बैठकीत कोणता निर्णय झाला असेल तो निर्णय आहे तरी काय, याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. फक्त सगळ्यांचंच नाही तर बाकी पक्षांचा पण निर्णय लागला आहे, कारण जर ठाकरे बंधू एकत्र येत असेल तर सगळी समीकरणं खरं तर दुसऱ्या ठिकाणी जातील, सगळी समीकरणांना नवीन समीकरण घडेल आणि नवीन समीकरण जर घडत असेल तर गोष्टी वेगळ्या.
हो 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 नक्कीच श्रेयस, या सर्व घडामोडींवर आपण असंच लक्ष ठेवून राहा. धन्यवाद आपण दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.